म्हणजे लोकांच्या लक्षात येतं एस टी आणि भूमी पॉवर वापरलं.
नमस्ते.
नमस्ते,
भाऊला भाऊ
अ, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगितलं.
तुम्ही सांगता हां, भाऊला सांग.
मी सांगू, अंकुश सोपानराव गायकवाड, मुक्काम पोस्ट कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां, माझं तर मग कसं सांग.
बरं, आता ह्या तुमच्या हरभऱ्या प्लॉटला ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजी वापरली आहे, तर अ, ह्या प्लॉटला तुम्ही काय काय वापरले?
हां हां ह्या ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही भूमी पॉवर आणि एस टीचा वापर केलेला आहे.
हां हां
पेरणीपूर्वी एस टीचा वापर केला,
अ, बियाला एस टी लावले, सीडी ट्रीटमेंट केली आणि भूमी पॉवर तुम्ही खत म्हणून वापरले,
बियाला एस टी लावली. हां, हे खत म्हणून अगदी पसरलं, ते विस्कटलं
म्हणजे विस्कटलं.
बेस्ट कुठलं?
विस्कटलं हां विस्कटलं.
आता ह्या पेरणीपूर्वी म्हणा तर ह्याच्यामध्ये भरपूर तण होतं, त्याच्यामुळे तुम्ही काय केलं, भूमी पॉवर विस्कटलं, हरभरं पण विस्कटले आणि रोटर केलं, रोटर मारलं आणि त्याच्यानंतर हे हरभरं उगून आले.
आणि हरभरा पण विस्कटलं आणि नंतर नंतर रोटरिंग केलं. हां,
तर अ, गेल्या वर्षी हरभऱ्याच्यात आणि ह्या वर्षी हरभऱ्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
हां, भरपूर फरक आहे ब- कारण फुटवा ह्याला जास्त वाटतो. अगदी दहा बारा असे फुटवे आहेत, आडवे फुटलेले आहेत.
हां,
आणि अं, चांगलं.
प्रत्येक फुटव्याला बारा फुटवे आहेत.
हां, दहा बारा फुटवे आहेत.
बरं, फुटवे जास्त वाटले.
हां.
आता ह्याला फुलं लागलेत,
हम्म.
फुटवा दाखवा बरं.
हे पा फुटवा,
हे एकच रोप आहे.
हां,
हां,
हा एकच रोप आहे.
एक
ह्या एका रोपाला जवळजवळ सात आठ फुटवे आहेत आणि प्रत्येक फांदीला परत दहा बारा फुटवे आहेत.
ह्याच्या हां, खाली मुळा दाखवा भाऊ.
हां, अतिशय अशा खाली खोल खोलवर मुळ्या गेलेल्या आहेत.
हां, तर हा फुटवा निघलेला आहे, एकच झाड आहे हे.
एकच झाड आहे. हां, एकच झाड आहे.
म्हणजे जितकं अ, वरती वाढलेलं आहे रोप तेवढं खाली पण वाढलेलं आहे, जे मुळ्या वाढलेल्या आहेत.
तेवढंच खा तेवढ्याच खाली मुळ्या वाढलेल्या आहेत. हां
आता इथं शेजारी, आता एक ग्रीन प्लांट वापरला आहे, शेजारी न वापरलेला पण प्लॉट आहे.
हां हां
हं?
पुढे जाऊन कोण पुढे जाऊन करून ये. दिसतंय.
तर ह्याच्यामध्ये बघितलं तर फुटवा नाही इकडं, फुटवा नाही, काय नाही, सिंगल रोप आहेत.
हां फुटवा काय नाही, काय नाही, सिंगल रोप आहे. हां,
हं? तर हे ग्रीन प्लांट वापरलेला फरक इथं दिसतोय तुम्हाला.
हो, फरक दिसला.
वाढ आता वर होणार ना अजित, है नाही होईल.
संपलं.
नाही, चालू आहे ना शेंडा, शेंडा चालू आहे, फ्लॉरिंग पण चालू आहे.
हां हां,
तर हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे का तुम्ही?
होय होय, अतिशय.
का पैसे जास्त गेल्यासारखे वाटते?
नाही नाही, पैसे जरी गेले तर उत्पन्न जास्त येणारच आहे ना ते.
उत्पादन वाढून भेटायला लागले तुम्हाला इतरांपेक्षा.
हां, होय होय होय. त्याचा भुसकट म्हणून वापर होईल किंवा व- उत्पादनात सुद्धा एखादं अ, ग- म्हणजे पन्नास शंभर किलो वाढ होईल.
हां, एखादं वाढ होईल.
तो खर्च जरी जादा वाटला तरी त्यात ते कव्हर होऊन जातोय, तसं काय नाही.
हां, कवर होऊन जातो आहे. तर धन्यवाद सर, तुम्ही सेव्ह the mother अर्थ या मिशनमध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
ओके.